नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता जानकी रूममध्ये असते. जानकी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर तेवढ्यामध्ये ऋषिकेश तिथे येतो. तर जानकी बोलते की अहो बघा ना, मी सर्व काही साड्या चांगल्या बघून आणल्या आणि माझ्या मनामध्ये तसं काही नव्हतं, पण माझ्या मनामध्ये तसं काही असतं तर मी अवंतिकाला ह्या घरामध्ये आणलंच नसतं. आणि अवंतिकाच्या मनामध्ये माझ्याविषयी जो काही गैरसमज झालाय त्याचं मला टेन्शन आलंय, असे जानकी या ऋषिकेशला सांगते. त्यावर ऋषिकेश बोलतो की हो जानकी, अवंतिका तुला जे काही बोलली ना ते सुद्धा मला आवडलं नाही. जाऊ दे, ती सध्या टेन्शनमध्ये आहे, त्यामुळे नंतर ती तुझी येऊन नक्कीच माफी मागेल, असे पण ऋषिकेश या जानकीला बोलतो. इकडे असं बघायला मिळतं की इकडे सौमित्र आणि अवंतिका रूममध्ये असतात. तर सौमित्र ह्या अवंतिकाला बोलतो की अगं तू जानकी वहिनींना असं बोलायला नको होतं, अगं जानकी वहिनीनेच तुला ह्या घरात आणलं. त्यावर ही अवंतिका या सौमित्राला बोलते की मला नेमकं काय चाललंय तेच काही कळत नाहीये, कारण मला ह्या गोष्टीचा त्रास खूप होऊ राहिला आहे, त्यामुळे ह्या त्रासामध्ये मी काय बोलते काय नाही ते मला स्वतःला सुद्धा समजत नाहीये, असे पण ही अवंतिका सौमित्राला बोलते. त्यानंतर इकडे ही अवंतिका या सौमित्राला बोलते की मला खूप त्रास होतोय, खूप खाज येते ह्या अंगाला, काय करू मी, अरे तू ही खाज काहीतरी करून थांबव ना, असे पण ही अवंतिका या सौमित्राला सांगते. त्यानंतर आता ही अवंतिका खूप भडकते. तर सौमित्र या अवंतिकाला शांत करतो आणि स्वतःच्या हाताने त्या खाज येणाऱ्या जागेवर फुंकर मारतो. त्यानंतर इकडे ही अवंतिका या सौमित्राला बोलते की तू काही कर परंतु प्लीज मला घरी घेऊन चल, नाही राहायचं मला इथे, असे पण ही अवंतिका या सौमित्राला रडतच बोलते. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की इकडे सुमित्रा आणि आजी दोघी रूममध्ये बसलेले असतात. तेव्हा सुमित्रा सांगते की बघितलं ना किती मस्त आनंद होता आणि ह्याच आनंदावर विरजण पडलं. त्यावर आता आजी फक्त सुमित्राला तेल ओतण्याचं काम करत असतात, भडकवण्याचं काम करत असतात. तर आजी बोलतात की हे सर्व त्या जानकीमुळे होतंय. जानकीला फक्त असा खेळ करायचा आहे की जानकीला फक्त सर्वांना दाखवून द्यायचं की मीच ह्या अवंतिकाला आणि सुमित्राला घरात आणलं आणि त्यानंतर त्यांना असा त्रास द्यायचा की ते स्वतःहून ह्या घर सोडून निघून जातील, असं त्या जानकीचा खेळ आहे हा, असे आजी या सुमित्राला सांगतात. त्यानंतर आता सुमित्रा या आजीला बोलते की हे बघा आजी, मी ह्या त्रासाला खूप वैतागलेले आहे, त्यामुळे तुम्ही काय अजून ह्या त्रासामध्ये आणखीन भर घालून मला काही सांगू नका, असे सुमित्रा ह्या आजीला सांगतात. त्यानंतर आजी या सुमित्रावर भडकतात आणि बोलतात की तुला सांगून सांगून मला वैताग आलाय, तू अजिबात ऐकायलाच तयार नाहीये, जाते मी इथून उठून, असे म्हणत आजी रूममधून निघून जातात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे जानकी आणि ऋषिकेश रूममध्ये असतात. तेवढ्यात तिथे ओवी धावत पळत येते. ओवी लगेच आपल्या आईला बोलते की आई, मी ह्या बांगड्या ऐश्वर्या आंटीला देऊन येते बरं का, कारण मी तिच्याकडून ह्या बांगड्या घेतल्या होत्या. त्यावेळेस आता जानकी त्या बांगड्या हातामध्ये घेऊन बघू लागते. आता ओवी सर्व काही घडलेला प्रकार या जानकीला सांगते. त्यानंतर आता इकडे ही ओवी सर्व काही सत्य या जानकीला सांगते. त्यानंतर जानकी या ओवीला विचारते की ओवी मला एक सांग, ती ऐश्वर्या आंटी आपल्या रूममध्ये आली होतीस का? तर इकडे ओवी बोलते की हो, ज्यावेळेस तिकडे अवंतिका काकू तयार होत होती ना त्यावेळेसच ही ऐश्वर्या आंटी आपल्या रूममध्ये आली असल्याचं ओवी सत्य आता या जानकीला सांगते. तेव्हा ऋषिकेश या जानकीकडे बघत राहतो. त्यावेळेस इकडे ओवी बोलते की ज्यावेळेस अवंतिका काकू त्या आजींच्या पाया पडत होती ना त्यावेळेस त्या ऐश्वर्या आंटीने त्या अवंतिका काकूच्या पाठीवर काहीतरी टाकलं असे ओवी आता ह्या जानकीला सर्व सत्य सांगते. त्याच वेळेस आता हे सत्य ऐकता जानकी ह्या ओवीला बोलते की ओवी एक काम कर, तू माझ्याबरोबर चल. आता इकडे जानकी आणि ओवी लगेच इकडे सर्वांसमोर जातात, ऋषिकेश पण जातो. त्याच वेळेस आता ही जानकी सर्वांसमोर जाते आणि ह्या ऐश्वर्याला विचारते की ऐश्वर्या, तू अवंतिकाच्या पाठीवर पावडर का टाकली? आता हे सत्य बोलतात सर्वजण या ऐश्वर्याकडेच बघत राहतात. सुमित्राला तर खूप मोठा धक्का बसतो. ही ऐश्वर्या बोलते की अहो जानकी वहिनी, तुम्ही असं काय बोलता? तर ही जानकी बोलते की नाही, बरोबर आहे, तू ज्यावेळेस या अवंतिकाच्या पाठीवर पावडर टाकली ना त्यावेळेस ओवीने सर्व सत्य बघितलं. आता ओवी लगेच या सर्वांसमोर या ऐश्वर्याला बोलते की हो ऐश्वर्या आंटी, तुम्ही ज्यावेळेस अवंतिका काकू पंजा आजीच्या पाया पडत होती ना त्यावेळेस तुम्ही तिच्या पाठीवर पावडर टाकली असे पण ओवी आता ऐश्वर्यासमोर बोलते. हे सर्व ऐकून घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. त्याचवेळेस मित्रांनो आता ही ऐश्वर्या सर्वांसमोर ओवीला बोलते की ओवी बाळा, असं खोटं नाही बोलायचं. त्यावर आता इकडे ऐश्वर्या या जानकीला बोलते की जानकी वहिनी, तुम्ही ह्या छोट्याशा मुलीचा सहारा घेऊन सर्व प्रकरण माझ्यावर टाकलं का? त्यावर जानकी बोलते की माझी मुलगी चुकूनही कधी खोटं बोलणार नाहीये, ऐश्वर्या तू खरं बोल. आता सर्वजण खूप रागाने ऐश्वर्याकडे बघत राहतात. सुमित्राला तर ऐश्वर्याचा खूप राग येतो. ऐश्वर्या जानकीला बोलते की जानकी वहिनी, तुम्ही माझ्यावर हे आरोप करताय. त्यावर जानकी बोलते की मी आरोप नाही करत, मी तुला हे सर्व सिद्धसुद्धा करून दाखवते. आता हे ऐकताच तर आजीच्या पायाखालची जमीन सरकते. त्यावेळेस आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की काय प्रूफ करणार आहात तुम्ही की हे मी केलं म्हणून? तर आता इकडे ही जानकी बोलते की प्रूफ माझ्याकडे नाही, प्रूफ हा तुझ्याच रूममध्ये सापडेल, थांब थोडा वेळ, असे पण आता ही जानकी सर्वांसमोर या ऐश्वर्याला बोलते. तेवढ्यामध्ये आता ही आजी तर आपल्या तोंडालाच हात लावते. आता ही आजी सर्वांसमोर बोलते की बघ सुमित्रा, अगं एका सुनेवर आळ घेतला तर आता दुसऱ्या सुनेवर तो आरोप दुसरी घालते, असे पण ही आजी सर्वांसमोर सुमित्राला सांगते. त्यानंतर ही सुमित्रा ह्या आजीला थोडंसं शांत राहण्यासाठी सांगते. त्यावर इकडे सुमित्रा ह्या जानकीला बोलते की जानकी, तुला वाटतं का हे सर्व खरं आहे म्हणून? आता ऐश्वर्या ही जानकीकडे बघत राहते. सुमित्रा ह्या जानकीला सांगतात की खरोखर मला माहीत आहे ही ओवी आपली खोटं बोलणार नाहीये आणि जानकी माझासुद्धा तुझ्यावर खूप विश्वास आहे, असे पण आता सर्वांसमोर सुमित्रा या जानकीला बोलते. त्यानंतर इकडे आता ह्या सुमित्रा बोलतात की आता आपण ऐश्वर्याच्या रूममध्ये जाऊन एकदा चेक करूयात, म्हणजे सर्व काही उलगडा होईल, असे पण सुमित्रा सर्वांसमोर बोलतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे जानकी आई आणि सारंग भाऊजी हे तिघेजण या ऐश्वर्याच्या रूममध्ये येतात. तर जानकी आता ती पावडर नेमकं कुठे मिळेल याचा शोध घेत असते. सर्व त्या रूममध्ये ही जानकी आता बघत असते. तर सारंग जवळ उभा असतो, सुमित्रासुद्धा या जानकीकडे बघत राहतात. जानकी सुमित्राचं कपाटसुद्धा पूर्णपणे चेक करत असते. सर्व काही कपडे खाली घेऊन त्यामध्ये कुठे पावडर ठेवली का नाही ते बघत असते. आता सर्व रूम शोधून झाल्यानंतर सुमित्रा या जानकीला विचारते की जानकी सापडला का काही? त्यावर जानकी बोलते की नाही आई, काही सापडलं नाही. तर सारंगसुद्धा बिचारा जवळच उभा असतो. त्यानंतर इकडे सारंग आता या जानकीला बोलतो की वहिनी, तुझा काहीतरी नक्कीच गैरसमज झाला आहे. अगं ऐश्वर्या कशाला ती पावडर लपून ठेवेल. त्यानंतर आता जानकी, सुमित्रा आणि सारंग हे सर्वांसमोर येतात. तर ऐश्वर्या रडण्याचं नाटक करते. ऐश्वर्या बोलते की झालं का मग सर्व काही शोधून मिळालं का काही माझ्या रूममध्ये, असे पण ही सर्वांसमोर ऐश्वर्या बोलते. आता ऐश्वर्या रडण्याचं नाटक करते आणि बोलते की ह्या घरासाठी मी किती झटते, किती काही करते, परंतु माझा कुणी विचार करतच नाही. त्यानंतर ही ऐश्वर्या सर्वांसमोर आता या सुमित्राला बोलते की आई, तुम्ही मला सांगा माझं काही चुकतं ते. जानकी वहिनी जसं वागायला सांगतात तसंच मी सर्वांशी वागते, नेमकं माझं चुकतंय तरी कुठे हे मला काही समजत नाहीये, असे पण ही ऐश्वर्या सर्वांसमोर या आईंना विचारते. जानकी वहिनी, मला तुमच्याकडून अशी अपेक्षा नव्हती की तुम्ही माझ्याबद्दल असा खूप मोठा गैरसमज करताल म्हणून. आता सारंग बिचारा गप्प उभा असतो. तर आता ही ऐश्वर्या सारंगला बोलते की अहो सारंग, तुम्ही तरी प्लीज काहीतरी बोला ना. हो, मी सर्व घरातील माणसांना किती जीव लावते, किती प्रेम देते, तुम्ही सांगा ना प्लीज सर्वांना, असे पण ही ऐश्वर्या सारंगला बोलते. त्यावर सारंग बोलतो की हो वहिनी, ऐश्वर्या सर्वांना खूप जीव लावते. नंतर सारंग आता ह्या जानकीला बोलतो की जानकी वहिनी, दुकानामध्येच काहीतरी गडबड झाली असेल, त्यामुळे तो प्रॉब्लेम तुला पण कळला नसेल, असे पण सारंग सर्वांसमोर जानकीला बोलतो. नंतर आता आजी सर्वांसमोर या जानकीला बोलतात की जानकी, हे सर्व तूच केलं आणि वरून स्वतःच्या मुलीला खोटं बोलायला भाग पाडतेस, कशाला जमतं ग तुला ह्या सर्व गोष्टी, असे पण आजी या जानकीला बोलतात. त्यावर जानकी बोलते की आजी, तुम्ही जे बोलताना ते सर्व खोटं आहे, मी कशाला माझ्या मुलीला खोटं बोलण्यासाठी भाग पाडेल. तर आता इकडे सुमित्रा सुद्धा जानकीला बोलते की जानकी, अगं तुझ्या म्हणण्यानुसार आपण ऐश्वर्याच्या रूमची पूर्ण झडती घेतली की नाही, मग असं का बोलतेस तू, असे पण आता या सुमित्रा या जानकीला बोलतात. इकडे आई या जानकीला बोलतात की हे बघ जानकी, अगं तसं जर काही असतं तर ऐश्वर्या रूममध्ये अडवायला आली असती ना आपल्याला, तरी एवढं झालं तरी ती इथेच आहे, असे आता आई या सर्वांसमोर जानकीला बोलतात. सुमित्रा आई ह्या जानकीला या ऐश्वर्याची माफी मागण्यासाठी सांगतात. तेव्हा ऋषिकेश बोलतो की अगं आई, तू हे काय बोलतेस? त्यावर आई बोलतात की हो, जे काही आहे ते खरं आहे, सर्वांसाठी नियम सर्वांना सारखेच आहे. त्यावर आता इकडे ऐश्वर्या लगेच आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते आणि बोलते की नका आई, त्या माझ्यापासून मोठे आहेत, नका माझी माफी मागू, असे पण ही ऐश्वर्या सर्वांसमोर बोलते. मध्ये आता आई लगेच जानकीला बोलतात की बघ जानकी, ऐश्वर्याचं मन किती मोठं आहे आणि तू तिच्यावर वाटेल ते आरोप करते, असे पण आई या सर्वांसमोर जानकीला बोलतात. त्यानंतर मित्रांनो उद्याच्या भागामध्ये आता ही जानकी रूममध्ये येऊन बसते, तर ऋषिकेश सुद्धा जवळ उभा असतो. तेव्हा ओवी बोलते की आई, अगं त्या खरोखर ऐश्वर्या आंटीनेच ती पावडर त्या अवंतिका काकूच्या पाठीवर टाकली होती आणि आपलं का कुणी ऐकत नाही ग, असे पण ही मुलगी आपल्या आईला बोलते. त्यावर इकडे ही जानकी बोलते की मी माझी चूक जर नसती ना तर सर्वांची पाया पडून माफी मागितली असती, अशी जानकी ऋषिकेशला सांगत असते. त्यावर आता इकडे ऋषिकेश ओवीला बोलतो की जाऊ दे, देवबाप्पा सर्व काही वरती बघतो, कोण खोटं बोलतो आणि कोण नाही, आणि जे खोटं बोलतो त्याला देवबाप्पा नक्कीच शिक्षा देतो, असे पण हा ऋषिकेश या ओवीसमोर जानकीला बोलतो. आणि आता मित्रांनो, इकडे आजी आणि ही ऐश्वर्या रूममध्ये असतात. तेव्हा आजी ह्या फॅनचं बटन चालू करण्यासाठी जातात आणि तिथे आता ह्या ऐश्वर्याची पावडर असते. तेवढ्यामध्ये आजीला खूप खाज येऊ लागते. तर इकडे ही आजी खूप खाजू लागते. तर आता ही ऐश्वर्या बोलते की मी तुम्हाला सांगितलं होतं ना, तुम्ही तिथे जाऊ नका म्हणून. तर आता ह्या ऐश्वर्याला सुद्धा खूप खाज येऊ लागते. दोघी आता एकमेकींना खूप खाज येऊ लागल्यामुळे माती घेतात आणि आपल्या सर्व शरीराला चोळू लागतात. तेवढ्यामध्ये तिथे जानकी जाते आणि जानकी हे सर्व काही बघते. तर मित्रांनो, आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.